मधल्या वेळात खाण्यासाठी चटपटीत असा कुरमुऱ्याचा चिवडा आपण करत आहोत. हा चिवडा करण्यासाठी तुम्ही नाशिक कुरमुरे किंवा कोल्हापुरी सुरती कुरमुरे, भडंग या कुठल्याही कुरमुऱ्यांचा वापर करू शकता. त्यासाठी आपण घेतलेत कुरमुरे, हळद, धणे, डाळ्या, जिरं, मोहरी, बडीशेप, हिरव्या मिरच्या किंवा लाल तिखट, मनुके, काजूचे तुकडे, खोबऱ्याचे तुकडे, कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे. हा चिवडा अगदी दहा मिनिटात तयार होतो चहासोबत मधल्या वेळामध्ये खाण्यासाठी. चिवडा करण्यासाठी कढईत तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान फुटल्यानंतर त्यात जिरं टाकून घ्यायचं आहे. आता चिवडा आपल्याला किती प्रमाणात करायचा आहे त्या प्रमाणात आपण मिरची घालायची आहे. किती तिखट हवं आहे. हिरवी मिरची तेवढ्या चिवड्यासाठी मी तीन ते चार हिरवी मिरची घेतल्या आहेत. मिरच्या अगदी चिवडा करतोय तेव्हा मिरच्या अगदी क्रिस्पी झाल्या पाहिजेत. अशा ओलसर मिरच्या चिवड्यासाठी चांगल्या लागत नाहीत, त्या क्रिस्पी करायच्या आहेत मिरच्या, म्हणजे चिवड्यात खाताना छान लागतात. सोबतच कढीपत्ता, धणे घेतोय आपण, बडीशोप, शेंगदाणे. शेंगदाणे पण छान अगदी क्रिस्पी होऊ द्यायचे. सुक्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. मस्त बडीशेपचा वास यायला लागलाय. खोबरंही बघा तुम्ही लालसर झालंय आणि शेंगदाणे पण छान असे क्रिस्पी झालेत, मिरची क्रिस्पी झाली आहे. हे सगळं क्रिस्पी झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे, नाहीतर लसूण एकदम जळतो ह्याच्यामध्ये, त्यामुळे नंतर लसूण टाकायचा आहे. लसूण बारीक चिरून घ्यायचा आहे. लसणाची चव या चिवड्यामध्ये अगदी छान लागते. त्यासोबतच डाळ्या, डाळ्या पण अगदी पटकन होतात, त्यामुळे त्या पण शेवटी टाकायच्या आहेत. शेंगदाण्यांना जरा वेळ लागतो म्हणून ते आधी टाकायचे आहेत.
आता हे काही काजूचे तुकडे करून घेतलेत, ते टाकून घेऊया. हळद टाकायचे दोन चमचे. सगळं छान खमंग क्रिस्पी असं छान तळून झाल्यानंतर जरी आपण त्यात मिरची टाकली असली तरी काश्मीरी तिखट टाकायचं आहे, म्हणजे चिवड्याला रंग छान येतो. यासोबतच आपण अर्ध मीठ टाकून घेणार आहे तेलात, म्हणजे ते कुरमुऱ्याला छान लागतं आणि अर्ध नंतर वरून टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यात टाकून घ्यायचं आहे कुरमुरे. कुरमुरे टाकून घेतल्यानंतर जवळजवळ चार ते पाच मिनटं कुरमुरेसुद्धा अगदी क्रिस्पी छान होईपर्यंत ते चिवड्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चिवडा छान लागतो. आपण तेलात कुरमुऱ्यांना मीठ लागण्यासाठी टाकून घेतलं होतं थोडं, म्हणजे अर्ध, आणि आता आपण अर्ध मीठ वरून टाकून घ्यायचं आहे आणि सगळ्या पुन्हा एकदा हा चिवडा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल. आता मी मनुके कधी तेलात टाकत नाही, कारण ते फुगतात, असे वरूनच टाकून घ्यायचे. आमचूर पावडर टाकून घ्यायचे, चिवड्याला चव छान येते. आणि पिठी साखर घातली तरी चालेल. आता कुरमुरे छान कुरकुरीत होईपर्यंत आपण चार ते पाच मिनटं ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. सगळा चिवडा आपला तयार झाल्यानंतर त्यात तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची शेव असेल, म्हणजे पिवळी शेव असेल किंवा आलू भुजिया ती शेव असेल, तर अशी कुठल्याही प्रकारची जी शेव असेल ती याच्यात टाकून घ्यायची. मी याच्यामध्ये आलू भुजिया टाकून घेते. कुठल्याही प्र किंवा फरसाण असेल, काही असलं तर ते वरून टाकून घ्यायचे, म्हणजे चिवड्याचा स्वाद आणखी छान लागतो. आणि आता तो परत मिक्स करून घ्यायचा आहे.
आलू भुजिया ही शेव मी टाकून घेते. तेव्हा तयार आहे मधल्या वेळात खाण्यासाठी कुरकुरीत चविष्ट असा कुरमुऱ्याचा चिवडा. प्रवासात न्या, खा, डब्याला द्या. बघत रहा My SuperKitchenच्या सोप्या सोप्या छान छान आणि नवीन रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दिवाळीतसुद्धा आपण हा चिवडा करू शकतो.